पंचवीस जुलैच्या रात्री तालुक्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची संपूर्ण माहिती घेऊन जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांनी इस्लामपुरा, न्यू दिल्ली, सुभाषनगर, इंदिरानगर या भागात सुमानिक परिवारातर्फे तीनशे पूरग्रस्त नागरिकांना अन्नधान्याचं किट युवा उद्योजक धनंजय भरत गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नवापूर शहरात मुसळधार पाऊस झाला होता. यामुळे शहरातील इस्लामपुरा, न्यू दिल्ली भाग, इंदिरानगर, खाकरफळ्या तसेच पाडवी क्रिकेट ग्राउंडचा मागील भागात पावसाचे पाणी घरात शिरल्याने अन्नधान्यासह संसारोपयोगी वस्तूचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. या वास्तवाची संपूर्ण माहिती घेऊन जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्यातर्फे नुकसानग्रस्त नागरिकांना अन्नधान्याचं किट घरोघरी जाऊन युवा उद्योजक धनंजय गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. याप्रसंगी अजय गावित, जयवंत जाधव, ॲडव्होकेट पमा सय्यद, हेमंत जाधव, इंद्रिस टीनवाला, रसूल पठाण, भालचंद्र पाटील, दिगंबर गावित, मयूर पाटील सह कार्यकर्ते उपस्थित होते. Satpuda Express News Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
रात्री अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये लोक झोपलेल्या याच्यामध्ये अवस्थेमध्ये रात्री लोकांच्या घरात पाणी घुसलं आणि बरंच नुकसान झालं. जवळपास पंचनाम्याच्या अनुसार तीनशे लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे आणि अतिशय जास्त त्यांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी कोणती जीवितहानी झालेली नाही, त्याबद्दल एक थोडीशी हे होती. तर त्याप्रमाणे जर सुमानिक दादा परिवार परिवाराने ठरवलं का आपल्याला लोकांना सहकार्य करायचं आहे, त्याबद्दल आमच्या परिवारातर्फे एक धान्य किट वाटप म्हणून आम्ही जे जे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आम्ही धान्य किट वाटप करत आहोत. नवापूर तालुका अडचणीत आला म्हणजे आम्ही अडचणीत आलो असं समजून नवापूर तालुका म्हणजे आमचा परिवार, ते अडचणीत आले म्हणजे आम्ही अडचणीत आलो. त्या अनुषंगाने आम्ही लोकांना एक छोटीशी फुलने फुलाची पाकळीची थोडीशी मदत आणि.